Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. आजीकडे जाते असं सांगून घरामधनं बाहेर पडलेल्या अल्पवयीन मुलीचं कोणीतरी अज्ञात तरुणानं अपहरण करून तिला पळवून नेलं. ही घटना राहुरी तालुक्यातील उमरे येथे 25 फेब्रुवारी रोजी घडली आहे. या घटनेमधील 17 वर्ष अल्पवयीन मुलगी ही उमरे परिसरामध्ये तिच्या आईबरोबर राहते. 25 फेब्रुवारी रोजी सदर मुलीची आई कामानिमित्त बाहेर गेली होती. यावेळी पीडित मुलगी घरामध्ये एकटीच होती. आई संध्याकाळी घरी आल्यानंतर मुलगी घरामधनं बेपत्ता झाल्याचं दिसलं. तिचा परिसरामध्ये शोध घेण्यात आला, मात्र ती सापडली नाहीये. मुलीच्या आईनं शेजारच्या लोकांकडे चौकशी केली असता ती मुलगी आजीकडे कोल्हारला जाते असं शेजारच्या बाईला सांगून दुपारी 2 वाजता घरामधनं बाहेर पडली अशी माहिती मिळाली आहे. मात्र आपल्या मुलीचे कोणीतरी अज्ञात तरुणानं अपहरण करून तिला पळवून नेलं अशी खात्री झाल्यानंतर पीडित मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.